शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन संपादनाची जी मोजणी सुरू होती गिरवली त्या ठिकाणी किसान सभेचे जिल्हा अध्यक्ष अजय बुरांडे यांना पोलिसांनी बळाचा वापर करून 9 तारखेला ताब्यात घेण्यात आलं होतं. त्या ठिकाणी मोजणी चालू होती. शेतकऱ्यांचा तिथं त्या ठिकाणी प्रचंड विरोध असताना देखील पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये ती मोजणी सुरू होती. त्या मोजणीला किसान सभेचे जे जिल्हाध्यक्ष होते अजय बुरांडे यांनी विरोध केला असता त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी किसान सभेचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन दिले आहे. निवेदनात नेमका मजकूर काय होता आपण जाणून घेऊया. काय नेमकं तुम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशनला?
पोलीस स्टेशनला आम्ही हे निवेदन दिलं आहे की ज्या पद्धतीनं कॉम्रेड अजय बुरांडे यांना अटक केली पोलिसांनी आणि ज्या पद्धतीनं बळाचा वापर करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये व्हॅनमध्ये घालून नेलं, ती पद्धत अतिशय चुकीची आहे. लोकशाहीमध्ये कार्यकर्त्यांना आंदोलन करण्याचा किंवा या ठिकाणी विरोध दर्शवण्याचा अधिकार नक्कीच आहे, परंतु हा शक्तिपीठ महामार्ग जो शेतकऱ्याच्या फायद्याचा नाही, ज्याची कोणी या महाराष्ट्रातल्या राज्यातल्या कुठल्याही एका पक्षानं किंवा संघटनेनं मागणी केलेली नाही, कुठल्याही व्यापारी संघटनेनं मागणी केली नाही, असा महामार्ग या ठिकाणी 27,000 हेक्टर जमीन जवळपास या महामार्गाखाली चाललेली आहे. त्याच्यातून हजारो शेतकरी या ठिकाणी भूमिहीन होणार आहेत, त्यांचं प्रचंड नुकसान शेतकऱ्याचं होणार आहे आणि म्हणून शेतकरी त्याला विरोध करतायत. त्याचबरोबर हा महामार्ग एवढ्या उंचीचा असतो की ज्याच्यामुळं शक्तिपीठ महामार्गाचा या जर तयार झालाच तर बाजूलाच पावसाळ्याच्या मध्ये सगळे तळेच तळे तयार होतात. त्याचबरोबर जवळच्या शेतकऱ्याला सुद्धा 2-2 3-3 किलोमीटर लांब दूर जावं लागतं बाजूच्या शेतात जाण्यासाठी त्याला, त्यामुळे हे सगळं अडचणीचं होणार आहे. खरंच गरज नाही आहे त्या मार्गाची, कारण मार्ग अगोदरच तयार आहेत. गंगाखेड मार्ग अगोदरच तयार आहे, इकडं तुमचा मांडखेल मार्ग तयार आहे, मोहा मार्ग तयार आहे. कुठल्याही एका महामार्गाचं कुठलंही रुंदीकरण करून हा महामार्ग करू शकता, पण जाणून बुजून शेतकऱ्याच्या जमिनी घालवण्याचं काम कटकारस्थान या देशातले कॉर्पोरेट कंपन्या करतायत आणि त्याचा भाग म्हणून हा शक्तिपीठाला शेतकरी तब्बल विरोध करतायत. किसान सभेचे संपूर्ण टीम महाराष्ट्रामधले या ठिकाणी शेतकऱ्याच्या सोबत आहे. कोल्हापूर ते जवळपास नांदेडपर्यंत या ठिकाणी किसान सभेने याला विरोध केलेला आहे आणि हा विरोध करत असताना जरी आम्हाला अटक झाली, नेत्याला अटक झाली, तरी आम्ही हा विरोध करत राहणार आहेत. नक्कीच आम्ही याच्या पुढचं आंदोलन अजून तीव्र होत जाईल हा विश्वास आहे. परंतु या ठिकाणी पोलीस आणि प्रशासनानं लोकशाहीच्या मार्गाने संपादन करावं अशी आमची भूमिका आहे.
एकीकडे ज्यावेळी समृद्धी महामार्ग पूर्ण झाला त्या ठिकाणचे आजूबाजूचे खेडेगाव जे आपण समृद्धी महामार्गावरून प्रवास जर केला असेल किंवा करताल तर त्या ठिकाणी जर आजूबाजूला कुठलं गाव दिसत नाही, कुठल्या सुखसुविधा नाही आहेत, कुठल्या झाडी नाही आहे. आज त्या ठिकाणी एक मोठा घटना सुद्धा घडून गेली की त्या महामार्गावर खिळे ठोकले जात आहेत आणि चोरीच्या घटना वाढत आहेत. या गोष्टीचा समोर आल्याच्या नंतरच कुठेतरी शक्तीपीठ महामार्गाचा विरोध होतोय असं सुद्धा बोललं जातंय.
नाही, ते तर आहेच नक्की, त्याचे हे साईड इफेक्ट आहेतच, परंतु खरा ह्याचे दुष्परिणाम जे आहेत ते शेतकरी भोगतोय. त्या शेतकऱ्यांच्या एका शेतकऱ्याची जर जमीन अर्धी अलीकडे आणि अर्धी पलीकडे असेल तर त्याला जमीन वैती करण्यासाठी 2 किलोमीटर 3 किलोमीटर लांब जाऊन पुन्हा त्याच्या जमिनीत पलीकडे जावं लागतंय. काही काही शेतकरी तर पूर्णपणे बर्बाद होत आहेत. आणि म्हणून मग असा आणि पुन्हा शेतकऱ्याचे जे काही रेडी रेकनरचे दर आहेत त्या जमिनीला जो मोबदला देणार आहेत ते सुद्धा आज अलीकडे कमी केलेले आहेत. आणि म्हणून जर शेतकऱ्याला संमती तुम्हाला विश्वासात घेऊन त्याला जर योग्य मोबदला दिला, रेडी रेकनरचे दर जर जुन्या पद्धतीने 6 पट 10 पट दिले तर शेतकरी काही प्रमाणात का होईना नक्कीच त्यात जर समाधानी राहतील. परंतु हे न करता रेडी रेकनरचे दर कमी केलेले आहेत आणि बळजबरीचा वापर या ठिकाणी सुरू आहे जमीन संपादनामध्ये, त्याला आमचा विरोध आहे. आम्ही किसान सभा म्हणून त्याला नक्कीच विरोध करत राहणार.
एकंदरीत गिरवली या ठिकाणी तुम्ही या ठिकाणाहून जाऊन त्या ठिकाणी आंदोलन सुद्धा केलं होतं. काय घटना घडली होती एकंदरीत पूर्ण?
की शेतकऱ्यांचे नेते ॲडव्होकेट अजय बुरांडे हे खऱ्या अर्थानं तिथं एक 10 शेतकऱ्यांच्या जमिनीची अधिकृत मोजणीची नोटीस वगैरे नसताना ते मोजणी करू लागले आणि एक त्यांना नोटीस न दिल्यामुळे मोजणी करू लागले आणि मोजणी करत असल्यामुळं तिथं आमचे नेते गेले आणि हे मोजणी तुम्ही कुठल्याच पद्धतीने तुम्ही त्यांना नोटीस दिली नाही, कुठल्याच पद्धतीनं सरकार जे आम्ही आज मोजा येलो असं शेतकऱ्याला कुठल्याच शासनानं कळवलं नाही. त्याच्या विरोधात गेले असताना एक शेतकऱ्यांचे जे हल्ला झाला तिथं पोलीस प्रशासनानं गाडीमध्ये नेऊन त्यांना जे हल्ला केला म्हणजे एक नेऊन जे अटक केलं त्याच्या निषेधार्थ किसान सभेनं आंदोलन केलेलं आहे एक सिरसाळा पोलीस स्टेशनला. आणि येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीने शेतकऱ्यावर हल्ला होत असेल तर महाराष्ट्राच्या शेतकरी, शेतमजूर, कामगार वर्ग व किसान पुत्र हे सतत आंदोलनाशी शासनाशी दोन हात करण्याची तयारी. आणि दुसरा माझा शक्तीपीठ मार्गाचा उद्दिष्ट काय? शक्तीपीठ मार्ग हा अदानी आणि अंबानीच्या फायद्याचा मार्ग आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणारा मार्ग नाही. त्या शक्तीपीठ मार्गापासून कुठल्याच पद्धतीनं शेतकरी वर्ग व कामगार वर्ग, कष्टकरी वर्गांना फायदा होणार नाही. हा उद्योगपती ती लोकांचा मार्ग आहे. आता त्याच पद्धतीनं काल एक समृद्धी मार्गावर आत्ताचा आपला विषय झाला, समृद्धी मार्गावर जे काही खिळे ठोकले गेले आणि खिळे ठोकल्याच्या नंतर तिथल्या प्रशासन असेल किंवा ते कुणी असेल त्या समृद्धी मार्गाचं संरक्षण करू शकत नसेल तर मग हे शक्तीपीठ मार्ग हे कुणाच्या फायद्याचा आहे हे आपण सर्वांना एक शेतकरी म्हणून हे ओळखण्याची काळाची गरज आहे.
काय सांगाल या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलेले आणि पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
गिरवलीला जो प्रकार झाला शेतकऱ्यासंबंधित त्या प्रकारचा आम्ही सर्वप्रथम सिरसाळा शाखा म्हणून किसान सभा व शेतमजूर युनियन तालुका परळी या वतीनं त्याचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर शेतकऱ्यावर व शेतमजुरावर कुठल्याही प्रकारची जर शासन पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर दडपशाही करून करीत असेल तर त्याचा आम्ही तीव्र निषेध करू.
तेव्हा त्या किसान सभेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या प्रतिक्रिया. एकंदरीत त्या ठिकाणी जे शक्तीपीठ महामार्ग तयार करण्यात येत आहे हा कुठल्या शेतकऱ्यांसाठी किंवा कामगारांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठीच्या फायद्यांसाठी नाही. शक्तीपीठ महामार्ग किंवा एखादा मोठा महामार्ग ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस त्याचे दुष्परिणाम खूप मोठ्या प्रमाणात असतात. आताच आपण काही 2 दिवसापूर्वी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता समृद्धी महामार्गावरचा, त्या ठिकाणची जी प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असतील किंवा गुत्तेदार असतील त्या रस्त्याचं त्या महामार्गाचं संरक्षण करू शकत नाहीत, अशा देखील घटना समोर येत आहेत. त्या ठिकाणी 60-60 किलोमीटरपर्यंत कुठल्याही सुखसुविधा नाही आहेत, कुठलं हॉटेल नाही आहे, कुठलं काही सुविधा नाही आहे. जर एखाद्या शेतकऱ्याची जर जमीन दोन्ही बाजूने त्या रस्त्याच्या आली तर त्याला अनेक किलोमीटर प्रवास करून ती शेती व्हावी लागती. परिणामी इतका दूरचा प्रवास करून त्याला शेती वाहणं शक्य होत नाही, तो शेती वाहणं सुद्धा सोडून देते. अशा सुद्धा गोष्टी त्या ठिकाणच्या समोर आलेल्या आहेत. आणि हा महामार्ग अतिशय उंचीवर असल्याने आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या जे शेत त्या शेतामध्ये पावसामध्ये अतिशय पाऊस पाणी साचून त्या जमिनी नापीक होतात. ह्या सर्व गोष्टी समोर आलेल्या आहेत. मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.